सुटला. 21 1 बाद. 5 जणांच्यात लढत चालू आहे. इकडे सहावी गाडी आली बघा. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? आड्याल होता पाडलीचा भैया आणि पडेल होता राजेवाडीचा भालू. दोघात लढत. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 21 साठी. या तासातला या बाहेर पाठीमागं 22 वळ आहे. आता 20 मध्ये सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाल करावी सोपानांना गाडी पडेल. माळशिरसकरांचा चालू सीझनचा जायत्या मैदानात गुलाल घेतोय असा पब्लिक किंग दोन्ही खांदी विठ्ठल बळान त्या जोडीला दादा कुपर भिकवडीकरांचा छोटा डायमंड पळाला. सुंदर गाडी सेमीला बाद केली आजाडावर फोन शिरसकरांनी. त्याबद्दल आजाडावर फोन शिरसकरांना 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 200 बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.